राज्यात बिबट्याचा धुमाकूळ सुरू असताना गडचिरोली जिल्ह्यातील कुरखेडा तालुक्यात येत असलेल्या आंबेटोला येथील घटनेने सर्वांचेच लक्ष वेधून घेतले आहे. येथील एका व्यक्तीने कोंबड्याला वाचवण्यासाठी थेट बिबट्यासोबत झुंज दिली. या झटापटीत तो जखमी झाला. कलिराम हलामी असे जखमी इसमाचे नाव आहे. कलिराम हे रात्री घरी झोपले असताना कोंबड्याच्या कोकावण्याचा आवाज आल्याने ते बाहेर आलेत. यावेळी बिबट्या तोंडात कोंबडा धरून पळत असल्याचे त्यांच्या लक्षात आले. कोंबडा सोडवण्यासाठी त्यांनी बिबट्याचा सामना करताच त्यांच्यात झटापट झाली. काही वेळानंतर बिबट्या कोंबडा घेऊन पळून गेला. मात्र हलामी यांना बिबट्याच्या पंजाचे गंभीर ओरखडे बसले आहेत. त्यांच्या शरीरावर अनेक भागांवर जखमा झाल्याने त्यांना तातडीने कुरखेडा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच वनपरिक्षेत्र अधिकारी लक्ष्मीकांत गोपुलवाड, क्षेत्र सहाय्यक संजय कंकलवार, वनरक्षक सपना वालदे यांनी घटनास्थळी धाव घेतली. वनविभागाच्या वाहनानेच जखमीला रुग्णालयात हलवण्यात आले.